एक लक्षात घेतलं पाहिजे की पंतप्रधान नेहरून बसून ते मनमोहन सिंग पर्यंत कुठल्याही पंतप्रधानाने बाहेरच्या देशामध्ये जे भारतीय नागरिक होते त्यांना एकत्र केलं नाही किंवा त्यांना एड्रेसही केलं नाही म्हणजे त्यांच्या समोर भाषणही केलं नाही जगामधल्या अनेक देश आहेत की ज्यांची लोकसंख्या वाढत नाहीये हे आपण त्या ठिकाणी पाहतो आहोत या सगळ्या देशांमध्ये एक भीती निर्माण झालेली आहे आणि ती भीती ही आहे की मोदी जे राजकारण करतात आहेत की ज्या देशामध्ये जायचं त्या देशातल्या भारतीयांना पहिल्यांदा एकत्र करायचं त्यांच्या समोर भाषण द्यायचं यातून एक भीतीच वातावरण निर्माण झालेलं आहे कि ही जी भारतीय जनसंख्या बाहेर आहे ही उद्या आपल्या राजकारणामध्ये शिरकाव करायला लागली की जी आतापर्यंत करत नाहीये शिरकाव करत नाहीयेत यांनी जर शिरकाव सुरुवात केला आपल्या इथली परिस्थिती त्या ठिकाणी बदलू शकते आणि ती म्हणजे स्थानिक माणूस जो आज राज्य करतोय तो राज्य करता राहणार नाही तर हा बाहेरून म्हणतो तो, तो आपल्यावरती राज्य करेल ही भीती त्याच्या मनामध्ये बसलेली आहे मोदींनी ज्यावेळेस पहिल्यांदाच कार्यक्रम घेतला त्याच वेळेस आम्ही असताना म्हणालो होतो की ही प्रथा चुकीची आहे <clears throat> भारतीयांना भेटणं हा एक वेगळा आहे पण त्यांची जनसंभा घेणं ही असताना वेगळा अशी असताना परिस्थिती आहे आणि त्याचा परिणाम आपण असणारा सिंदूर मध्ये सुद्धा बघितला की एकही देश आपल्या बरोबर उभा राहिला नाही अशी असणारी परिस्थिती आहे दुसऱ्या बाजू रशिया सारखा मित्र हा सुद्धा आपण गमावून बसलेलो आहोत अशी परिस्थिती आहे रशियाचं तेल आपण असणारा विकतोय आणि त्यातून रशियाला निधी मिळतोय याच्याबद्दल दुमत नाही पण भारताला सुद्धा फायदा होतोय भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदी यांची भाषा जर आपण बघितली तर आम्ही रशियावरती उपकार करतोय अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून सिंदूरचं झाल्यानंतर रशियाने ताबडतोब आम्ही अमेरिके आम्ही पाकिस्तानला मदत करू आणि त्यांचा लोखंडी कारखाना जो बंद पडला होता वीस वर्ष त्याच्यामध्ये हो वीस हजार कोटी गुंतून चालू करून दिला अशी असता परिस्थिती आहे जनतेने एक लक्षात घेतलं पाहिजे आरक्षणासाठी आरक्षणाच्या लढ्यासाठी मनोज जरांगे तिकडे निघाले तिकडे ओबीसी नेते लक्ष्मण हाकेच्या ज्या पद्धतीचा संघर्ष समाजात पसरत चाललाय विष जागे विष हे काय काय होणार आहे एक तर जरांगीची भूमिका योग्य आहे हाकेंची भूमिका योग्य आहे का काय नेमकं कायदा काय सांगतो आता दोघही लिडर आहेत पण मास्क त्याच्यामुळे मास्क उभा करण्याचा दोघांचा प्रयत्न चाललेला आहे आरक्षणाविषयीच नाही आरक्षणाविषयी नाही आहे ओबीसी आरक्षण जे आहे ओबीसी आरक्षण लागू झालं ना पण हाच्यामुळे आता त्याच्यामुळे आता हाके मन... हाकेला हाके भांडण्याचा अधिकार राहिलेला असत नाही हाके म्हणतायेत की ओबीसी आरक्षण जे आहे राज्यातलं ते पडगवीस एकनाथ शिंदे आणि अजितदादांनी संपवलंय महाराष्ट्रात असं म्हणताय कि म्हणजे कुणबीला जे दिलं त्यातून ते आरक्षण ओबीसी संपवलं असं म्हणता येत कुणबी प्रमाण हजारो वाटली असं ते काय असे ती वाटले गेली एकनाथ शिंदेच्या कालावधीमध्ये आहे त्याला कुठल्याही ह्याला अजून मान्यता मिळाली म्हणजे व्हॅलिडिटी झालेली आहे असं मला कुठेच अजून आढळलेलं नाही त्याच्यामुळे ओबीसी ने असं वाटत असेल की आपल्या आरक्षणावरती गदा घालतोय तर ओबीसीने राजकीय झालं पाहिजे आणि ओबीसीने ही भूमिका घेतली पाहिजे मग की आम्ही ओबीसी शिवाय इतर कोणालाच मतदान करणार नाही उमेदवार ओबीसी असेल त्यालाच आम्ही मतदान करू हागेनी ही भूमिका घ्यावी आणि प्रचाराला लागावं मी जसं म्हणालोय ना की पॉलिटिकल पॅरालिसिस झालेला आहे आमच्याशिवाय त्याच्या विरोधात कोणी लढणार नाही किंवा ती मागणी करणार नाही किंवा म्हणा ना व्हीव्हीपॅट आम्ही इलेक्शन मध्ये भाग घेत नाही बायकॉट आणा आम्ही इलेक्शन मध्ये भाग घेतो हो। तुमच्याकडे व्हीव्हीपॅट नाही ना, ना बॅलेट वरती या <coughs> आणि सुप्रीम कोर्ट असं म्हणतय की व्हीव्हीपॅट हे कंपल्सरी आहे तरी निवडणूक आयोगालमी म्हणालो की ऍडमिनिस्ट्रेशन जे आहे ते आता म्हणते आम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही करणार थोडक्यात थोडक्यात बंड येते हे विरोधक नुसतेच कुठे क्षेत्रात हे कुठे चित्रात न्याय कोण विचार आता एक शेवटच आम्हाला अपेक्षा आहे पंधरा दिवसांनी काय घाईल काय करा थँक्यू व्हेरी मचवटी